तर फायनली काही आलो आता आपण शेतामध्ये आणि So hello guys, welcome to my new vlog. आणि आजच्या ब्लॉगची सुरुवात झाली सुंदरशा सकाळने. आणि हा पाठचा बॅकग्राऊंड बघून तुम्हाला समजलं असेल मी कुठे आहे. तर मी आलो गावाला. तर बोललो आत्ता गावाला आलो तर ब्लॉग तर शूट होणारच. तर असाच एक फेरफटका मारायला चालू आहे शेतावर. बघूया आंबे वगैरे काय भेटतात का, आंबे वगैरे आलेत का, पिकलेत का नाही, करवंद वगैरे काय आहेत का नाही, त्यासाठी आजचा हा ब्लॉग शूट करतोय. चला तर आता पाठचा बॅकग्राऊंड बघितला असेल, आता आपण आहो बागेमध्ये. हे बघा, आता इथनं आपण जाऊ आपल्या शेतावर, बघूया आंबे वगैरे काय भेटतात का नाही. आणि खूप दिवसांनी ब्लॉगला सुरुवात करतोय, कारण जरा मोबाईलचा पण प्रॉब्लेम झालेला. पण आता सगळं ओके तर बोललो चला एक फेरफटका मारून येऊ शेतावर आणि जाता जाता एक ब्लॉग पण शूट करू. चला, मध्येच एक दोन दिवसापूर्वी पाऊस पण चालू होता इथे. पाऊस पावसाला पण सुरुवात झाली असं वाटतं आता. हे बघा, छोटे छोटे झाडं पण आलेत आता. असं वाटतं की पावसाला महिना चालू झाला आणि पावसाला चालू आहे, पण अजून मे संपलाच नाही. मे आत्ताची मे महिना चालू झाला आहे आणि तरी पण एवढा पाऊस. बघूया आता कुठं आंबे वगैरे भेटतात का. पिशवी वगैरे का आणली नाही, कारण आता दहा वाजलेत ना. सकाळी कोण ना कोण एक असा राऊंड वगैरे मारून जातो, आंबे वगैरे घेऊन जातात. बघू आता जर भेटले तर ठीक, नाही तर मग संध्याकाळी येऊच परत. आंबे भेटतील का नाही माहीत नाही, पण करवंद नक्की भेटतील. बघूया चला. तर फायनली काहीच आलं आता आपण शेतामध्ये आणि आजचा वातावरण बघू शकता तुम्ही. चारी बाजूने डोंगर आहेत मस्त आणि पावसाचं वातावरण सगळं. सगळे शेताबितावर सगळीकडे छोटे छोटे गवत आलेत. असं वाटतच नाही की उन्हाळा चालू आहे. तरी पण अजून बरेच शेतीचे कामं वगैरे बाकी आहेत, तरवे वगैरे लावायचे आहेत, पेरणी नांगरणी अजून बाकीच आहे. तरी पण पाऊस चालू झाला आहे. बघूया आता, वाटत तर नाही आंबे असतील.
तर हा आपला शेत तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पण बघितलं असेल. अजून एवढं गवत आहे शेतामध्ये, हा एवढं सगळं गवत वगैरे काढायचं आहे. त्याच्यानंतर इथं भाजलणी होईल, म्हणजे तरवे लावतील, त्याच्यानंतर पेरणी, नांगरणी, अजून शेतीची बरीच कामे बाकी आहेत. आणि पाऊस असा पडतो ना. आणि हा आपला आंबा होता गेल्या वर्षी, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, त्याच्यावरून आपण खूप आंबे काढलेले, पण ह्यावर्षी एकही आंबा नाही आहे झाडावर. पावसामुळे सगळा मोहर सगळा गळून गेलेला, म्हणून आंबेच नाही यावर्षी. तर पण बघूया कुठे ना कुठे तरी भेटतीलच आंबे एक दोन तरी. चला आता वर जाऊ आणि दुसऱ्या आंब्यावर जाऊ आपल्या. फायनली आंबे तर दिसलेत, पण हे बहुतेक सगळे कच्चे आहेत. बघूया एक दोन असे पिके वगैरे भेटतात का. आणि हा आंब्याचं झाड गेल्या वर्षी बघितलं असेल तुम्ही व्हिडिओमध्ये की ह्याला एवढे खाली आंबे होते की हाताने काढू शकत होतो, पण I think याच्यावर वीज वगैरे पडली असेल वाटतं. आता घरी गेल्यावर समजेल काय झालं काय नाही. आता ह्याच्यावर तर आंबे दिसत आहेत, पण बघूया पिकलेला भेटतंय का. वगैरे पण लागलेत बघ. गेल्या टायमाला इथनं एक दोन तीन तीन का माहितीत आंबे होते की ह्या आंब्याचा आंबा पिकतो, ह्या आंब्यावर आंबे खूप असतात. ते सगळे आंबे शोधून झालेत, तर आता एकही आंबा का आपल्याला भेटला नाही. तरी पण बघू आता विहिरीवर जाऊ करवंद काढायला. जर तोपर्यंत म्हणजे रस्त्यात काय भेटले आंबे वगैरे तर नक्कीच तुम्हाला दाखवेल. पण आता ह्या ब्लॉगमध्ये नक्की तुम्हाला काय दाखवू तेच मला समजत नाही, कारण आंब्याच्या शोधात आलेलो, आंबेच नाही भेटत. तरी बघूया सगळे आंबे आपण शोधू. खाली जो आंबा दिसतोय हा, त्याच्यावर बहुतेक आंबे आहेत. एकदा जाऊन येऊ तिथनं, बघू भेटतात का एक दोन तरी. एक आंबा तर दिसलाय खाली पडलेला, बघू चांगला असला तर ठीक. हां फायनली तुम्हाला बोललेलो एक तरी आंबा दाखवेलच दाखवेल. पूर्ण पिकलेला आंबा आहे बघा. बघूया अजून आंबे असतील म्हणजे या झाडावर, दिसत तर नाहीत कुठे पिकलेले, पण बघूया एक एक भेटला म्हणजे असतील, बहुत बहुतेक आंबे असतीलच असतील.
आणि हा आलू आलूचं झाड आहे, तुम्हाला माहिती असेल, गेल गेल्या व्हिडिओमध्ये मी सगळं दाखवलेला, आलू करवंद वगैरे वगैरे जेवढे अख्खा रानमेवा होता सगळा होता. पण ह्या आलूच्या झाडावर पण आता आलू काही दिसत नाही. बघूया, शोधूया आपण आता. ह्या झाडावर तर आपल्याला हा एक आंबा भेटला आहे. आणि पुढच्या झाडावर जाऊ. अजून आतमध्ये जाऊन बघतो मी, अजून एक दोन आंबे ते भेटले पडलेले. आता एक जर आंबा भेटला ना तरी कॉन्फिडन्स येतो की हां आंबे आता भेटतीलच भेटतील. निदान सात आठ तरी आंबे भेटायला पाहिजेत आल्यासारखं तरी. आता एवढं फिरून काय फायदाच नाही. बघूया चला खालच्या आंब्यावर जाऊन. तर हे बघा काय तुम्हाला विजिबल होत असेल का नाही माहीत नाही, पण ह्या झाडावर मस्त एक असा आंबा पिकलेला आहे. बघूया, ट्राय करूया पडतो का आपल्याने, कारण खाली पण आंबे भरपूर पडलेले आहेत, पण सगळे गाई गाईगुरांनी खाल्ले सकाळ सकाळी, कारण कोण आलं नव्हते या झाडावर. हे बघा सगळे आंब्याचे बाटे पडलेत, त्याचा अर्थ सकाळ सकाळी गाई वगैरे खाऊन गेलेत. हे बघा खाली तर पडलेला एकही आंबा दिसत नाही, जेवढे पडलेले ते सगळे गायीने खाऊन गेलेत. आता बघूया आपण पाडू आंबा. सर फायनल गाईज मस्त आंबा पडलाय बघा, इथे दगड लागली त्याला, मस्त असा पिवळा झालेला आंबा. फायनली आंबा पाडला. जास्त नाही मेहनत करायला लागली, एक दोन दगड मारले पडला. अजून दिसतेत का बघू. मस्त वास येतो आंब्याचा पण. झाले तीन आंबे तर झाले आपल्याकडं. आता हे बघा या, या आंब्यावर पण भरपूर आंबे आहेत, भरपूर. हे बघा भरपूर आंबे आहेत. त्यातला एक तर पिक्का असणारच असणार. बघा खाली पडलेले वगैरे पहिले भेटत का नाही तर वर बघू जाऊन. आंबे कुठे ठेवले मी मगाशी? हां इथं आपले तीन आंबे आहेत. पान जरा आपला छोटा झाला, जाई जातापर्यंत भेटेल, जाईपर्यंत भेटेल एक मोठा पान. मोठा पान नाही तर मग काहीतरी बघूया, ॲडजस्टमेंट करूया काहीतरी. पहिले आंबे बघू भेटतात का अजून. खाली भरपूर आंबे पडलेत, पण त्यातला पिक्के आहेत का नाही ते नाही माहीत. पण हे बघा झाडावर आंबे बघा. चला खाली जाऊन बघू पहिले.
आता यातला ना एक आंबा पिकलेला आहे. हा बघा, हा जो खालचा आंबा दिसतोय, तीन एकदम हिरवे आहेत आणि एक जरा पिवळसर आहे, तो आंबा पिकलेला आहे. आता तो काढू. आणि इथे पण खाली एक पडलेला आहे. आता हा आंबा एक भेटला आहे आपल्याला खाली पडलेला, पिक्का आहे आपण, तर तो एक आंबा काढू. बघूया, पहिले आंबे काढून घेतो. हा एक जो आंबा आहे हा पण एक पिकला आहे. अजून इथला कुठला दिसत नाही अजून पिकलेला. वर पण बहु भरपूर आंबे आहेत, भरपूर. हे बघा, बघूया ट्राय करूया आता. सो फायनली गाईज भरपूर आंबे भेटलेत आपल्याला. हे बघा, आता एक दोन तीन चार पाच, हे पाच आंबे तर ह्याच आंब्याचे भेटलेत. ही भाजलणीची तयारी चालू आहे. आता ही फर्स्ट लेअर आहे, याच्यावर अजून गोठ्यातलं सुकवलेलं शेण वगैरे येईल, त्याच्यावर मग नंतर सुकं गवत, मग नंतर ही भाजलणी होईल, म्हणजे तरवे लावतील हे. मग ह्याच्यानंतर पेरणी, नांगरणी, मग झाली शेतीची कामं. पण पावसाचं काय सांगता येत नाही, कारण बघा इकडं सगळे ढग आलेले आहेत आणि वातावरण पण पावसाचं झालेलं आहे सगळीकडे. आता बघूया विहिरीवर, विहिरीवर जाऊया. विहिरीवर जाताना करवंद भेटली तर करवंद घेऊ. जाता आता अजून दोन चार आंब्याची झाडे आहेत ती पण चेक करून जाऊ. तर फायनली गाईज आलो आपण आता विहिरीवर. हे बघा इकडं आपली विहीर आहे आणि तेवढेच आंबे भेटले जेवढे आपण काढलेले. जास्त मी ट्राय पण नाही केले कारण आंबे ठेवायलाच काय नव्हता, म्हणून बोललो जाऊ दे, नेक्स्ट टाईम जेव्हा संध्याकाळी येऊ तेव्हा पिशवी वगैरे घेऊन येतो. आणि करवंद तर दिसले नाही अजून, कारण तिकडे तिकडे जे झालेत करवंदाच्या तिथे भरपूर करवंद आहेत. मी आता ह्या साईडने आलो, बघूया. आता इथं विहिरीवर कोणाचा पवरा पण नाही, तर गार पाणी पिऊन गेलो असतो घरी. घरी जातो, जरा फ्रेश वगैरे होतो आणि बघतो दुपारी परत एक राऊंड मारू करवंदाला, तेव्हा करवंद घेऊन जाऊ. आता जवळपास पंधरा सोळा आंबे भेटलेत, त्याला ठेवलेत एका आंब्याच्या झाडाखाली, तुम्हाला घरी गेल्यावर दाखवतो. आता ही आपली विहीर बघा तुम्ही, कसा होता बघा विहिरीवर. आणि मे महिना चालू झाला तरी पण विहीर अजून आटली नाही, भरपूर पाणी अजून, आणि कधी आट आटत पण नाही. चला आता जाऊया घरी. तुम्हाला घरी गेल्यावर किती आंबे आणले मी ते दाखवतो. मस्त दोन तीन फोटोशूट पण करू त्याचे, रील्सला होईल, स्टोरीला टाकायला पण होतील. चला आता पहिले घरी जातो, फ्रेश होतो. खूप वेळ झाला, ऊन आता वाढले, अकरा वाजले जवळपास. घरी जाऊ, फ्रेश होऊ.
तर फायनली गाईज एवढे आंबे आपल्याला भेटलेत आणि बघू शकता हे सगळे पडलेले पण आहेत आणि काही पाडलेले पण आहेत. सो गाईज आता आलो करवंद बघायला. करवंद बहुतेक तर कच्चे आहेत बघा, ही जरा जरा पिकायला पण लागले. जेवढे पिकलेले आहेत ते यामध्ये आपण काढून घेऊ. नाही बघा बहुतेक कच्चे बहुतेक पिकलेले आहेत, पण एक पहिले खाऊन बघतो गोड आहे का. हम्म हे गोड आहेत. अरे काढून घेतो पहिले. बघा ही सगळी अख्खी जाल पिकले करवंदची. एवढे तर काढले आपण, अजून काढून घेऊ. फायनली एवढे करवंद इथे भेटले आपल्याला. झाला आल्यासारखं करवंद पण भेटली, आंबे पण भेटले. हे बघा. तर गाईस आता पाऊस पडून गेलाय आणि संध्याकाळचं वातावरण बघा, एक नंबर वातावरण झालंय, कलरफुल. हे बघा. आणि आपल्या गावचा मंदिर आहे, तुम्हाला माहीतच असेल. आणि वातावरण बघा तुम्ही, कोकणातली संध्याकाळ.